तर नमस्कार मित्रांनो, झिरो झिरो नाईन नाद बैलगाडा शर्यत या चॅनलवर आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज भव्य दिव्य चोराडे फाटीव मासुर्णेकरांचं मैदान झालं. तर मित्रांनो, आज एक नंबरचा मानकरी सर. तर नमस्कार दादा, काय आज गाडीला स्पीड कसं लागलेलं काय सांगताला?
गाडीला तिन्ही फेऱ्या स्पीड चांगलं लागलं.
हां
प्रथमतः तू या वयात ह्या म- चांगली मुलाखत घेतोय, त्यासाठी तुझी मी पाठच थोपाटतो, कारण तू एवढ्या कमी वयात बोलण्याचं तुला म्हणजे नॉलेज जबरदस्त आहे, त्याबद्दल अं, मला अभिमान वाटतोय तुझा, म्हणून अं, विचार तुला काय मुलाखत विचार.
हां मोबाईल द्या. हं. काय म्हणजे आज गाडीला स्पीड कसं लागलं काय?
गाडीचं स्पीड चांगलं होतं, तिन्ही फेरे गाडी चांगली पडली.
हां
पहिले दोन फेरे गाडी कडनी एक कडेच्या तासाने पडली, फायनलला फक्त मधनं पडली गाडी.
हां हां आज ड्रायव्हर कोण होतं काय?
अं, अमर तात्या कोणच्या
हां हां त्यांचा दिलदारपणा काय सांगताला, आज कशी गाडी मारली काय?
सगळ्यात महत्वाचा अमर तात्यांचा काय विषय, अमर तात्या कुणीही सांगू द्या ऐकून घेतात शांत डोक्याने, ही महत्वाचा संयम लय मोठा आहे ह्या गोष्टीत.
हां हां हां
अमर तात्यांचं तेवढं मला पटतं. अमर तात्या शांत आहे की कुणीही सांगू द्या जाऊन, अमर तात्या ऐकून घेतात त्या गोष्टी.
हां. काय आज म्हणजे सर्जा शेवटी वेगाचा शेवट म्हणलं तरी आज एक नंबर, तुमचा एक आनंद काय सांगताल आजचा?
नाही, मला सर्जा गुलालात राहिला तरी खूप आनंद असतो, आणि एक नंबर केल्यावर तर जास्त आनंद असतो, काही विषय नाही त्याचा.
हां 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 तर मित्रांनो, आज एक नंबरचा मानकरी ठरला आज निंबाळकर निंबाळकर सरांना. आज निंबाळकर सर असते तर काय सांग?
निंबाळकर सर असते तर त्यांना आनंदच असता, काय त्यांचं काळीजच होतं ना सर्जा, त्यामुळे निंबाळकर सर असते तर काय विषय नाही.
हां हो
पण ते वरून बघत असतील सर्जाला, त्यांना समाधान वाटत असेल मी काय सांभाळलाय त्याचं, त्यामुळे काय आता सांगू त्याचं.
हां हां आज म्हणजे अं, मथुर आणि सर्जा आता हि- पुढच्या मैदानात केव्हा दिसतील काय?
नाही, मथुर तर काय घरचीच गाडी, भाऊ भाऊचे दोघं, त्यामुळे ते काय मथुर आत्ता गेलाय मुंबईला, आल्यानंतर कधी मा- म- मला माहिती सांगितलंय कधी तू मला पळवायची त्यास फक्त फोन करा, मथुर मुंबईवरनं येतंय.
हां हां
पण जरा आता म तिथं गणपती वगैरेच चाललंय, त्यामुळं येईल कधी.
हां राहुल दादा म्हणजे आपलं मथुरचे मालक, त्यांचा म्हणजे दिलदारपणा काय सांगताला?
राहुल दादांचा दिलदारपणा म्हणजे आता त्यांनी आम्हाला भावाचीच जागा दिली, त्यामुळे त्यांचा दिलदारपणा त्याच्या पुढं काय सांगणार अजून.
हां हां काय आता म्हणजे पुढचं सर्जाचं नियोजन काय चाललंय काय?
आहे ना आता पुढं अठ्ठावीसचा आहे, एकतीसचा आहे.
हां हां तर मित्रांनो, अं, आता एक नंबरचा मानकरी ठरला सर्जा, तर चालतंय मग, तुम्हाला शुभेच्छा.
आभार.